नमस्कार, श्री गुरुदेव दत्त. आमचा परिवार या यूट्यूब चॅनलवर आपलं मनापासून स्वागत आहे. आणि आता सुरू आहे हे खंडोबा नवरात्र सुरू आहे, मल्हारी मार्तंडाचं नवरात्र सुरू आहे. त्यामुळे आमच्या इथे खंडोबाच्या मंदिरामध्ये पारायण सुरू आहे आणि त्या पारायणाचा प्रसाद आम्ही केलेला आहे. म्हणजेच त्या पारायण जे करतात त्यांना जेवण केलेलं आहे. तर इथे केलेले आहे वांग्याची भाजी, आमटी, चपाती, भात, शिरा अशा प्रकारचं जेवण आम्ही केलेलं आहे. आणि हे जेवण आम्ही मंदिरामध्ये नेऊन त्या सर्वांना देणार आहोत. तर आता इथे नैवेद्याचं ताट तयार केलेलं आहे आणि हा नैवेद्य आता ज्ञानेश्वर माऊलींना व ग्रंथांना दाखवून माळकरी लोकांना जेवायला वाढणार आहोत. तर आता इथे माळकरी लोकांची पंगत बसलेली आहे आणि यांना हा प्रसाद वाढणार आहोत आम्ही. सकाळी 6 ते 11:30 व दुपारी 3 ते 6पर्यंत ज्ञानेश्वरी ग्रंथाचे पारायण सुरू असते. इथे ज्ञानेश्वर महाराजांचा फोटो आणि ज्ञानेश्वरी हा ग्रंथ आहे आणि ज्ञानेश्वरी ग्रंथाचे पारायण सुरू आहे. इथे 7 दिवसाचं हे पारायण असतं. याच पारायणाबरोबर आमच्या गोटखिंडी गावामध्ये परमपूज्य प्रमोद स्वामी महाराज यांनी खंडोबाची कथासुद्धा सांगितली. ही कथा 7 दिवस होती. या कथेमध्ये त्यांनी मल्हारी मार्तंड यांनी मणी आणि मल्लासुराचा वध कसा केला, खंडोबा, बानाई, म्हाळसा यांचा विवाह, खंडोबाला कोणता नैवेद्य आवडतो, खंडोबांची भक्ती कशी करावी, बानाईचं चरित्र, म्हाळसाईचं चरित्र, त्याचबरोबर भजन, कीर्तन, प्रवचन, कथा हे ऐकल्यामुळे माणसाच्या जीवनाचे कसे सार्थक होते व माणसाचे कल्याण कसे होते, तसेच परमेश्वराची प्राप्ती कशी होते हे सुद्धा त्यांनी सांगितले.
कुठेच आपण विसरून गेलो. सगळ्यांना वाटतं की देव आपल्या घरी यावा. मी मागे सुद्धा तुम्हाला प्रश्न केला होता. प्रामाणिकपणे उत्तर देऊन मला सांगा,
परमेश्वर प्राप्तीसाठी नामस्मरण हा अगदी साधा आणि सोपा उपाय त्यांनी सांगितला आहे.
देव कोणाकोणाला आवडतो? हात वरती करून सांगा मला.
त्याचबरोबर आपल्या शरीरात असणारी ज्ञानेंद्रिय याची माहितीसुद्धा त्यांनी दिली.
नुसती झोपच महाराज कथा ऐकून उपयोग होणार नाही महाराज.
आत्मचिंतन करून मोक्षप्राप्ती कशी करून घ्यावी हे सुद्धा त्यांनी सांगितलं.
मला सांगायचं एवढ्याच करता महाराज,
तर त्यांनी सांगितलेल्या या कथा मी तुमच्याशी शेअर करणार आहे व्हिडिओद्वारे.
असू द्या, तो त्यांच्या मार्गाने निघून जातात, तुम्ही माझ्याकडे लक्ष द्या.
जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असतील तर लाईक, शेअर व सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका.
तर लोकांचं होतंय काय महाराज की हा आपला स्वाभाविक गुणधर्म आहे.
परमपूज्य प्रमोद स्वामी हे गोटखिंडी गावचेच आहेत.
की लोक महाराज काय करतात,
तर या 7 दिवसामध्ये माणसाच्या मनामध्ये भक्तीची ज्योत त्यांनी प्रज्वलित केली.
वाईटाकडे जास्त, चांगल्या गोष्टीकडे आपण लगेच खेचले जात नाही महाराज, वाईटाकडे लगेच खेचले जातो. पूर्वी एक तुम्हाला मी प्रश्न विचारला होता. एकांतामध्ये कैलासामध्ये चर्चा करत बसलेले होते.
मी एवढ्या करताच सांगतोय महाराज की नुसती कथा ऐकू नका, त्याच्यामध्ये काहीतरी घेण्याचा प्रयत्न करा. कारण आपण सुद्धा आपल्या घरामध्ये पती पत्नीने महाराज एकांतामध्ये बसून चर्चा केली पाहिजे. कशाची चर्चा करायची? उद्याच्याला नांगरायचा आहे, मग आता शेजाऱ्याचा बांध कसा टोकरायचा, शेजाऱ्यानं चांगला धंदा सुरू केला, बंद कसा पडेल, हा? असंच करायचं ना चर्चा. आपल्यापेक्षा वरचढ जावाई भावकीत असू दे नाही तर मग पाहुण्या पैत असू दे, आपल्यापेक्षा चांगला जावाई कुणालाही मिळाला नाही पाहिजे, अशी चर्चा करत अशीच का? परवा तर असं झालं महाराज, एक म्हणू शकते महाराज. त्यावेळेला डॉक्टरांनी सांगितलं की ठीक आहे ताई, आपण मॅच करून बघूया, मॅच जर झाली तर नक्की बसू. त्यावेळेला दैवयोग चांगला होता म्हणून ती किडनी महाराज त्या ठिकाणी मॅच झाली, परंतु दुर्दैव असं होतं की ती किडनी बसवत असताना ते मूल मरून गेलं. त्या आईच्या समोर त्या ठिकाणी डॉक्टर साहेब आले. डॉक्टरने सांगितलं, ताई आम्ही अतोनात प्रयत्न केले परंतु तुझा मुलगा आम्ही नाही वाचवू शकलो, नाही वाचवू शकलो. त्या मुलाच्या विरहामध्ये महाराज त्याच ठिकाणी त्या आईनं प्राण सोडून दिले. हे फक्त आईचं प्रेम आहे महाराज, लक्षात घ्या. त्यामुळे जीवनामध्ये लक्षात ठेवा महाराज, डोळे मिटून जी प्रेम करते ती मैत्रीण असते, डोळे मिटल्यासारखं जी प्रेम करते ती प्रेयसी असते, डोळे मोठे करून पण प्रेमच करते ती पत्नी असते, आणि डोळे मिटेपर्यंत जी प्रेम करते ती महाराज आई असते. त्या आईचा अहेर नाही केला पाहिजे. काही लोक म्हणतील सगळेजण आईवरच बोलतात, बापावर, बापाला काय दुर्लक्षित केलं जातं? बापाचं काही प्रेम नसतं का? जितकं आईचं प्रेम तितकंच महाराज बापाचं सुद्धा आपल्यावरती प्रेम असतं. दिसायला वागायला जरी कठीण दिसत असला तरी सुद्धा महाराज जीवापाड आपल्यावरती प्रेम करणार दुसरं व्यक्तिमत्व जीवनातलं म्हणजे आपला बाप आहे. लक्षात, आपला बाप आहे. ज्या बापानं महाराज तुमचं लालन पालन करत असताना, पोषण करत असताना जीवनामध्ये त्याला फक्त आणि फक्त या समाजानं वेदनाच दिल्या, दुःखच दिलं महाराज, दुःखच दिलं. बापाचं प्रेम कमी नाही महाराज. ज्या वेळेला श्रीराम प्रभू अयोध्येला परत येत होते आणि प्रयाग क्षेत्रावरती आल्यानंतर त्या ठिकाणी भरताला निरोप पाठवण्याकरता हनुमंताला पाठवलं, सांग मी आम्ही आलोय म्हणून. भरताला निरोप पोचला, भरत सांगायला आईला गेला अयोध्येला. आई कौशल्या मातेला सांगतोय, आई आपला रामदादा उद्या येणार आहे, आपल्याला उत्सवाची तयारी केली पाहिजे. त्यावेळेला आईच्या डोळ्यामध्ये टचकन पाणी आलं. भरताने विचारलं, आई काय झालं? सांगितलं, दादा मी एवढ्या करताच फक्त रडते आहे. तुझं म्हणणं मला मान्य आहे की मला आनंद झाला पाहिजे, पण का रडते मी? मी एवढ्याच करता रडते की तुझे वडील आता जिवंत असायला पाहिजे होते, कारण तुझा राम दादा राजगादीवरती बसला ते त्यांना फक्त पाहायचं होतं. माझ्या रामाचा राज तिलक झालेला त्यांना पाहायचं होतं, परंतु काय करायचं, या वेळेला ते जिवंत नाहीत. म्हणून तुम्हाला मगाशीच मी सांगितलं, म्हातारपणामध्ये 4 दिवस सुखाचे खायचे आले की बाप निघून जातो, महाराज निघून जातो. देवकीचं उदाहरण घ्या. ज्या वेळेला तुरुंगामध्ये 6 पोरं मारली कंसानं, देवाकडे आई फक्त प्रार्थना करत होती, परंतु लेकाला वाचवण्याकरता महामाईने सांगितल्याप्रमाणे लेकाला टोपल्यामध्ये घेतला आणि पुरामध्ये उडी घेणारा वसुदेव हा त्याचा बाप होता. महाराज, बापाचं प्रेम कुठं कमी आहे मला सांगा, कुठं कमी आहे? कौशल्या माता रामप्रभू ज्या वेळेला वनामध्ये निघाले त्यावेळेला सूर्य नारायणाजवळ प्रार्थना करत होती, सूर्यवंशी नारायणा माझा राम येतो वना, अरे त्याचं रक्षण कर. आईनं देवाकडे प्रार्थना केली, परंतु बापानं लेका करता 6 वेळा राम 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 असं म्हणून प्राण जाग्यावरती सोडला लेकाच्या विरहानं. कुठं प्रेम कमी आहे सांगा? फक्त महाराज एक वेळ त्याच्या वेदना समजून घेण्याचा प्रयत्न करा, कारण आईला जर दुःख झालं तर 4 चौघामध्ये रडून ओरडून सांगू शकते, परंतु बापाला जर दुःख झालं तर समाजामध्ये तो आरडा ओरडा करून नाही सांगू शकत. आतल्या आत बिचारा महाराज त्या ठिकाणी झुरत असतो. त्या बापाला एक वेळ महाराज समजून घेण्याचा प्रयत्न नक्की केला पाहिजे, नक्की केला पाहिजे. कारण त्याच्या जीवनामधल्या व्यथा किंवा वेदना सहजासहजी कोणाच्या लक्षात नाहीये. वरवर नुसता हसून दाखवेल महाराज, परंतु त्याच्या वेदना एकदा समजून घेण्याचा प्रयत्न करा. म्हणून तर संत सांगतात महाराज, बाप नसतो कुणाच्या ध्यानी मनी, बाप माझा वेदनांचा धनी. बाप नसतो कुणाच्या ध्यानी मनी, बाप माझा वेदनांचा धनी.
कोणाच्या ध्यानी मनी, बाप माझा वेदनांचा धनी.
आई मायेचा सागर ही सत्य आहे कहाणी, पण दुर्लक्षित बापाच्या या व्यथा कुणीतरी जाणी. बाप माझा नसतो ध्यानी मनी, बाप माझा वेदनांचा धनी.